मुलांनो, मागील तासाला आपण दोन वेगवेगळे सारखे आवाज एकत्र येऊन अर्थपूर्ण शब्द कसा तयार होतो हे पाहिले होते. उदाहरणार्थ मामा, माझा, झाला असे अनेक. असेच आज आपण काही वेगवेगळे अर्थपूर्ण शब्द कसे तयार होतात ते पाहूयात. आपल्याकडे काही अक्षरांची कार्ड्स आहेत. हे कोणतं अक्षर आहे? क. हे कोणतं आहे? ड. आणि हे आहे म. आणि या स्वरचिन्हाचं नाव आहे आ. आता आपण ही अक्षरं जवळ घेऊयात आणि यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो का हे पाहूयात. बघा बरं वाचून. क ड मा शब्द तयार झाला, पण या शब्दाला अर्थ आहे का बरं? नाही. आता आपण पुन्हा एकदा बघूया. मा क ड झाला का हा अर्थपूर्ण शब्द तयार? तर झाला. म्हणजेच योग्य क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. योग्य क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. पुढील तासाला आपण अजून वेगवेगळे शब्द तयार करून पाहूयात.